लक्ष द्या, तुमच्या करिअरला दिशा देणारी संधी आली आहे. ठाणे, सांगली, मीरा भाईंदर महानगरपालिकेत आरोग्य विभागात भरती निघाली आहे. तसेच लवकरच अमरावती महानगरपालिकेत जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. यामध्ये अभ्यासक्रम कसा असेल, परीक्षा कोणत्या कंपनीमार्फत घेतली जाणार आहे, तसेच या भरतीसाठी लगातार वारंवार विचारले गेलेले महत्त्वाचे MCQ प्रश्न आपण पाहणार आहोत. त्यापैकी दोन प्रश्नांची चुकीची उत्तर असणार आहेत, त्याचे उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये द्यायचे आहे. शेवटी एका प्रश्नाचं उत्तर मी नाही तर तुम्हीच देणार आहात. तर बघूयात कोण किती अचूक उत्तर देता. आणि हो मित्रांनो, डोकं तुमचं खाजवा, गुगलचं नाही बरं. मित्रांनो, सुरुवातीला अभ्यासक्रम बघूयात. आरोग्य विभागात निघालेली भरती कोणती कंपनी घेणार आहे? तर TCS company मार्फत ही परीक्षा घेतली जाणार आहे. तर परीक्षा ऑनलाईन पद्धतीने म्हणजे CBT पद्धतीने घेतली जाणार आहे. यामध्ये निगेटिव्ह मार्किंग नसणार आहे, म्हणजे तुम्हाला एखादा तुक्का लावला तरी चालेल. एकूण 100 प्रश्न असतील. 100 प्रश्नांना 200 गुण असणार आहेत, म्हणजेच एका प्रश्नाला 2 गुण मिळतील. तर सगळे प्रश्नपत्रिका सोडवण्यासाठी वेळ किती मिळणार आहे? तर तो वेळ 90 ते 120 मिनिटाचा असेल, म्हणजेच आपल्याला 15 सेकंदात एका प्रश्नाचं उत्तर सोडवायचं आहे. त्यासाठी सराव अत्यंत महत्त्वाचा आहे मित्रांनो. तर आता अभ्यासक्रम बघूया. अभ्यासक्रम बघताना सुरुवातीचा विषय बघूया. सामान्य ज्ञान म्हणजे चालू घडामोडी. त्यामध्ये आपल्याला करंट अफेअर, हिस्ट्री, जॉग्रफी तसेच पॉलिटिक्समध्ये काही क्वेश्चन विचारले जाऊ शकतात. हे एकूण 25 प्रश्न विचारले जातील. नंतर मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण यामध्ये तुम्हाला 25 प्रश्न विचारला जाणार आहेत. तर नंतर गणित व बुद्धिमत्ता यामध्ये मॅथ्स आणि रिझनिंग चे तुम्हाला 25 प्रश्न विचारले जातील. तसेच विज्ञान यामध्ये तुम्हाला फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी आणि काही बेसिक प्रश्न विचारले जातील. याचेही तुम्हाला 25 प्रश्न विचारले जाणार आहेत मित्रांनो. त्यानंतर संगणक आणि तंत्रज्ञान यामध्ये तुम्हाला काय विचारलं जाऊ शकतं? तर संगणकाचे प्रकार किती आहेत, घटक, पिढ्या, हार्डवेअर आणि सॉफ्टवेअर यामधला फरक काय आहे, तसेच इंटरनेट व नेटवर्किंग, संगणक सुरक्षा काय असणार आहे, डेटाबेस व प्रोग्रामिंग, तसेच ई गव्हर्नन्स आणि माहिती तंत्रज्ञान याबाबत तुम्हाला विचारलं जाऊ शकते. त्यानंतर संगणकाचे शॉर्टकट कीज विचारला जाऊ शकतात. या पद्धतीने याचे तुम्हाला 25 प्रश्न विचारले जाणार आहेत. असे एकूण तुम्हाला 100 प्रश्न विचारले जातील आणि 100 प्रश्नांना 200 गुण मिळणार आहेत. तर आता हा पूर्ण अभ्यासक्रम दिला आहे, मग लागा तयारीला. मित्रांनो, सरकारी नोकरीत एक जागा आपलीच असली पाहिजे हे ध्येय ठेवून अभ्यास करा, म्हणजे पोरीचा बाप पण म्हणला पाहिजे हाच जावई हवा.
तर आता वळूया 3 वर्ष लगातार वारंवार विचारले गेलेले MCQ प्रश्न बघूयात, म्हणजेच तुम्हाला परीक्षा सोडवण्यासाठी मदत मिळेल.
चला तर मग बघूयात पहिला प्रश्न. शरीरातील सर्वात मोठा अवयव कोणता? हृदय, यकृत, त्वचा आणि फुफ्फुसे. तर याचं योग्य उत्तर आहे त्वचा. तर त्यानंतर मित्रांनो, आपण बघूयात आता पुढचा प्रश्न. मानवाच्या शरीरात एकूण किती हाडं असतात? तर 206, 305, 108, त्यानंतर 220. योग्य उत्तर आहे 206. तर चला बघूयात आता पुढचा प्रश्न. दातांची योग्य निगा राखण्यासाठी दररोज किती वेळा ब्रश करावा? एकदाच, 2 वेळा, आठवड्यातून एकदा, दर तिसऱ्या दिवशी. त्याचं योग्य उत्तर आहे 2 वेळा. तर बघूया आपण आता पुढचा प्रश्न. कोणत्या जीवनसत्वामुळे रातांधळेपणा टाळता येतो? Vitamin A, vitamin C, vitamin D, vitamin K. तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर असणार आहे व्हिटॅमिन के. तर नंतर बघूयात आता पुढचा प्रश्न. कोणता व्यायाम मानसिक ताण कमी करण्यास मदत करतो? क्रिकेट, पोहणे, ज्ञान, लंघन. तर याचं योग्य उत्तर असणार आहे लंघन. तर घेऊया आपण पुढचा प्रश्न. कोणत्या अन्न घटकामुळे हाडं मजबूत होतात? कार्बोहायड्रेट्स, कॅल्शियम, फॅट आणि फायबर. तर याचं योग्य उत्तर असणार आहे कॅल्शियममुळे हाडं मजबूत होतात. तर नंतर बघूयात नेक्स्ट क्वेश्चन. दमा म्हणजे अस्थमा कोणत्या अवयवाशी संबंधित आहे? मेंदू, यकृत, फुफ्फुसे, मूत्रपिंड. तर उत्तर असणार आहे फुफ्फुसे. तर बघूया आपण नेक्स्ट क्वेश्चन. कोणता पदार्थ रोगप्रतिकार शक्ती वाढवतो? तर बटाटे वडा, कोकम सरबत, आवळा आणि मैदा. तर याचं योग्य उत्तर असणार आहे आवळा. तर घेऊया पुढचा प्रश्न. शरीरातील पाण्याचे प्रमाण किती टक्के असते? 25%, 70%, 50%, 90%. तर याचं उत्तर असणार आहे 70% शरीरात पाणी असतं. तर बघूया पुढचा प्रश्न. कोणता आजार डासांमुळे होतो? TB, cancer, malaria, नंतर मधुमेह. तर याचं उत्तर असणार आहे मलेरिया हा आजार डासामुळे होतो. मित्रांनो, पुढचा प्रश्न बघूया. जास्त मिठामुळे कोणता आजार होऊ शकतो? मधुमेह, उच्च रक्तदाब, दमा आणि हाडांचे आजार. तर योग्य उत्तर असणार आहे उच्च रक्तदाब. तर नंतर बघूयात पुढचा प्रश्न.
संतुलित आहार काय असावा? तर फक्त भात खाणे, फळे खाणे, सर्व प्रकारचे पोषक तत्व, नंतर फक्त मांस खाणे. याचं योग्य उत्तर आहे फक्त फळे खाणे. तर नंतर बघूयात नेक्स्ट क्वेश्चन. दैनंदिन किती तास झोप आवश्यक आहे? येथे प्रौढांसाठी विचारलेलं आहे. तर 4 तास, 6 तास, 7 ते 8 तास, तसेच 10 तास. योग्य उत्तर आहे 7 ते 8 तास. बघूयात पुढचा प्रश्न. WHOचा पूर्ण अर्थ काय आहे? World Health Office, World Health Organization, World Health Organization, Wide Health Organization. योग्य उत्तर आहे वर्ल्ड health ऑर्गनायझेशन. बघूयात पुढचा प्रश्न. HIV विषाणू शरीरात कोणत्या पेशींना संक्रमित करतो? लाल रक्तपेशी, प्लेटलेट, CD4 T पेशी, मज्जापेशी. योग्य उत्तर आहे CD4 T पेशी. आता बघूयात पुढचा प्रश्न. तर गर्भवती महिलांसाठी फॉलिक ॲसिड का दिल्या जातात? वजन वाढवण्यासाठी, रक्तदाब नियंत्रित करण्यासाठी, यकृतासाठी, भ्रूणातील न्यूरल ट्यूब डिफेक्ट टाळण्यासाठी. तर योग्य उत्तर हेच आहे, भ्रूणातील न्यूरल ट्यूब टाळण्यासाठी. बघूया पुढचा प्रश्न. कोणता आजार व्हेक्टर बॉर्न नाही? कॉलरा, मलेरिया, डेंग्यू, चिकनगुनिया. तर याचं योग्य उत्तर असणार आहे कॉलरा. नंतर बघूयात पुढचा प्रश्न. तर मायोपिया म्हणजे कोणत्या डोळ्याची स्थिती आहे? तर जवळचे दिसत नाही, दूरचे दिसत नाही, रंग दिसत नाही, दोन्ही दिसत नाही. याचं योग्य उत्तर आहे दूरचे दिसत नाही. तर बघूयात पुढचा प्रश्न. शरीरातील बेसल मेटाबॉलिक रेट म्हणजे BMR वाढवण्यासाठी काय करावे? उपाशी राहावे, सतत झोपावे, मांसपेशी वाढवणारा व्यायाम करावा, कार्बोहायड्रेट टाळावे. योग्य उत्तर आहे मांसपेशी वाढवणारा व्यायाम करावा. बघूया पुढचा प्रश्न. तर या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. प्रश्न बघूया. रिगर या शब्दाचा अर्थ काय असणार आहे? तर पर्याय बघा, थंडी आणि अंगदुखी, उच्च तापमानात घाम येणे, तापाच्या वेळी अंग थरथरणे, नंतर रोगप्रतिकार शक्ती वाढवणे. तर मित्रांनो, बघूयात आता कोणाला उत्तर येतं. फक्त गुगलला सर्च करू नका, तुमचं स्वतःचं डोकं लावा. कोण कसं उत्तर देतं आणि किती बरोबर देतं ते कमेंट बॉक्समध्येच बघूया. तर मित्रांनो, तुम्हाला सगळ्या विषयाची MCQ taste series हवी असल्यास कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. तसेच तुम्हाला नोट्स टेलिग्राम चॅनलवर एकदम फ्रीमध्ये उपलब्ध करून दिल्या जातील. फक्त त्यासाठी तुम्हाला टेलिग्राम चॅनलला जॉईन करावं लागेल. टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्र आणि मैत्रिणींना, सबस्क्राईब करा, कारण पुढच्या व्हिडिओमध्ये लगेच येणार आहे अजून दमदार तयारीच्या टिप्स आणि ट्रिक्स. लवकरच भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.